स्क्रीनवर दिल्याप्रमाणे आपण पाहू शकता, लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत माता भगिनींना मिळालेले जे पैसे आहेत ते बऱ्याचशा माता भगिनींच्या खात्यावरील पैसे जे आहेत ते आपोआपपणे कट झालेले आहेत. तर हा जो प्रकार आहे संपूर्ण महाराष्ट्रामधील बऱ्याचशा खातेधारकांच्या बाबतीत असा घडलेला आहे. तर नक्की यासाठी काय करावं लागणार आहे आणि आपल्या देखील खात्यामधील पैसे जे आहेत ते कट झालेले आहेत का किंवा भविष्यामध्ये आपले जे पैसे आहेत ते कट होऊ शकतात का, याबद्दल माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आपण स्क्रीनवरती पाहू शकता, अचानकपणे हे जे पैसे आहेत ते कट झालेले आहेत. नक्की का झालेले आहेत, आपले कट होणार आहेत किंवा नाही होणार, याबद्दलची जी माहिती आहे ती आपल्याला पाहणं अतिशय आवश्यक आहे. यासाठी काही महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत की आपले हे जे पैसे आहेत ते का कट झालेले आहेत किंवा आपल्या खात्यावरील जे पैसे आहेत ते कट होणार आहेत का. तर हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा खातेधारकांना या समस्येला सामोरं जावं लागणार आहे. लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत हे जे पैसे आहेत ते 1500 रुपयेप्रमाणे सद्यस्थितीला माता भगिनींच्या खात्यावरती कालपासून सोडण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे आणि बऱ्याचशा महिलांना हे पैसे जमा झालेले आहेत. काही महिलांना अद्याप पैसे जमा झालेले नाहीत. तर हे जे पैसे आहेत ते पुढील 1 ते 2 दिवसामध्ये संपूर्ण माता भगिनींच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर हे जे पैसे आहेत ते 1500 रुपयेप्रमाणे सद्यस्थितीला जमा होणार आहेत. त्यानंतर मार्चमधील अधिवेशन संपल्याच्या नंतर प्रत्येक माता भगिनींना 2200 रुपयेप्रमाणे जी रक्कम आहे ती खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. सद्यस्थितीला फक्त 1500 मिळणार आहेत. अधिवेशन संपल्याच्या नंतर ही रक्कम जी आहे ती जमा केली जाणार आहे. सद्यस्थितीला आता कोणत्याही प्रकारच्या ज्या अटी आहेत किंवा जे निकष आहेत ते लावण्यात येणार नाहीत. सरसकट हे जे पैसे आहेत ते जमा होणार आहेत व त्यानंतर यामध्ये भविष्यामध्ये KYC करावं लागणार आहे, अशा प्रकारची माहिती शासनाने उपलब्ध केलेली आहे. तर हे जे पैसे आहेत माता भगिनींच्या बऱ्याचशा खात्यावरील कमी झालेले आहेत. तर या व्हिडिओच्या निमित्तानं माता भगिनींना सूचना राहील की आपल्याला जर कोणत्याही प्रकारचं जर OTP किंवा बँक अधिकारी यांनी जर कॉल केला तर आपल्याला OTP कोणत्याही प्रकारचा सादर करायचा नाही. म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे बँके कर्मचारी यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा जो फोन आहे तो आपल्याला येत नाही. हे जे फ्रॉड लोक असतात यांच्याकडून जो फोन आहे तो आपल्याला सादर होतो किंवा फोन येत असतो. त्यानंतर आपण OTP त्यांना देतो आणि त्यानंतर लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते खात्यावरून कट केले जातात. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं विनंती राहील की जर आपल्याला कोणत्याही प्रकारचा जर असा फोन आला तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा जो OTP आहे तो सादर करायचा नाही, कोणाला OTP जो आहे तो द्यायचा नाही, म्हणजे आपल्या खात्यावरील जे पैसे आहेत ते कट होणार नाही. या व्यतिरिक्त या कारणामुळे हे जे पैसे आहेत ते माता भगिनींच्या खात्यावरील कट होत आहेत. या व्यतिरिक्त बऱ्याचशा माता भगिनींनी जे लोन आहे, जसं की फ्रीज असेल, मोबाईल असेल, हे जे लोन आहे ते घेतलेलं आहे आणि ह्या मोबाईलचा जो हप्ता असेल किंवा जो फ्रीज असेल किंवा इतर काही साहित्य जर त्यांनी लोनवरती घेतलेलं असेल तर त्याचा जो हप्ता आहे जर कट झालेला नसेल तर तो हप्ता देखील पैसे आल्याच्या नंतर आपोआप त्यांच्या खात्यावरून वर्ग किंवा कट होणार आहे. त्यासाठी या व्हिडिओच्या निमित्तानं विनंती करेल की जर आपलं कोणत्याही बँकेमध्ये जर खातं असेल तर आपण काय करायचं आहे, आपल्या जवळील पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आपलं खातं उघडायचं आहे. म्हणजे आपले जे पैसे आहेत ते कोणत्याही प्रकारचे कट होणार नाही. असा बऱ्याचशा महिलांना हा जो प्रॉब्लेम आहे तो या सामोरं जावं लागलेला आहे.
तर या गोष्टीची काळजी घेणं आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आपल्याला OTP जो आहे तो कोणालाही सादर करायचा नाही. या व्यतिरिक्त आपल्याला पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आपलं जे खातं आहे ते उघडायचं आहे. जर आपण लोन किंवा काही घेतलं असेल तर त्याचा जो हप्ता आहे तो आपल्या बँक खात्यामधून कट होऊ शकतो. तर अशी अपडेट आहे, त्यामुळे या गोष्टीला आपल्याला काळजी घेणं आवश्यक आहे.